नमस्कार मंडळी, राम राम. पंढरपूरची आषाढी वारी एकादश आता जवळ येते, तसं तसं आता दिंडीला सुरुवात होणार आहे. मग प्रत्येक भक्ताला आस लागलेली असते की मला पंढरपूरला जाऊन देवाची भेट घ्यायची, विठ्ठलाची भेट घ्यायची, माझ्या आईची म्हणजेच रुक्मिणी आईची भेट घ्यायची. अशा प्रकारचा ठाम विश्वास घेऊन पुंडलिकाचा भक्त, देवाचा भक्त त्या ठिकाणी पंढरपूरला जायच्या वाटेने निघत आहे. परंतु आपण जे पंढरपूरचं दर्शन करण्यासाठी पंढरपूरला जात असतो, ते पंढरपूरचं दर्शन घेत असताना नेमकं देवानं हे पंढरपूर हेच ठिकाण का निवडलं होतं आणि देवानं हे पंढरपूर हे ठिकाण कशामुळे निवडलं, त्याच्यामागं खरी कहाणी काय आहे, हेच या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, Mudda hakkacha या चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओकडे वळूया की आपल्याला भक्तांना सगळ्यांना माहिती झालं पाहिजे की पंढरपूरचं जे दर्शन आहे त्या दर्शनाला जाण्यासाठी लोक आतुरतेने वाट पाहतात. ते नेमकं देवानं पंढरपूर हेच ठिकाण का ठरवलं होतं आणि पंढरपूर या ठिकाणी देव का राहिला, ह्याचंच कारण मी तुम्हाला सांगणार आहे. कारण मुचुकुंद राजा जे काही स्वर्गावर विपरीत परिणाम म्हणजेच राक्षसांनी जे वार केले होते त्या वाराला कुठंतरी स्वर्गामध्ये ज्यावेळेस पूर्ण स्वर्ग नायनाट होण्याच्या मार्गावर होता त्यावेळेस मुचुकुंद नावाचा राजा, या राजानं आपल्याला त्या ठिकाणी स्वर्गातील पूर्ण स्वर्गलोक वाचवलं होतं. त्याच्यानंतर इंद्रानं त्यांना एक वर देण्यासाठी विचारलं असता इंद्रानं वर देण्यासाठी त्यांना विचारलं होतं, हे राजा तुला वर कोणतं पाहिजे? त्यावेळेस राजानं एकच वर मागितलं होतं की महाराज, मी आयुष्यामध्ये मला धनसंपदा पूर्ण भेटली. इंद्राला सांगितलं, इंद्रदेवांना विचारलं की बाबा मुचुकुंद राजा तुम्हाला कोणतं वर पाहिजे? धनसंपदा, सुख समृद्धी पाहिजे. त्यावेळेस राजा म्हणला माझा पूर्ण परिवार आणि माझं सगळं काही जमिनीवर आहे. मग अशा प्रकारचं वाक्य ज्यावेळेस इंद्रदेवांना सांगितलं त्यावेळेस इंद्रदेव यांनी त्यांना मुचुकुंद राजांना सांगितलं की राजेन, तुमचं आता पृथ्वीतलावर काही राहिलेलं नाही, तिथं दोन युग उलटून गेलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आता पृथ्वीवरलं काही विचार करू नका. तुम्हाला जे काही सुख समृद्धी पाहिजे ते मला तुम्ही मागा, मी तुम्हाला लगेच देतो. राजानं विचार केला आणि मुचुकुंद राजानं सांगितलं की आता माझ्या जमिनीवर जर काही राहिलं नसेल, माझी बायको, माझे लेकरं, जे काही माझा संसार होता, माझी धनसंपदा होती, माझं आसन होतं, ते काहीच राहिलेलं नाही, तर मग मला जाऊन काय उपयोग आहे? राजा इंद्रदेवांना राजानं एकच विचारलं की हे इंद्रदेव, मला फक्त एकच वचन द्या आणि मला एकच वर द्या की मला माझ्या निद्रा आसन हे वरदान मला द्या. या वरदानामध्ये जो काही मला कोणी उठवेन त्या ठिकाणी तो भस्म झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं वरदान मला द्या. त्यावेळेस मुचुकुंद राजाला इंद्रदेवांनी तथास्तु म्हणून हे वरदान दिलं आणि मुचुकुंद राजा एका गुहेमध्ये जाऊन लपला. त्यावेळेस श्रीकृष्ण म्हणजे विष्णू रूपाचे जे काही श्रीकृष्ण यांनी रूप घेऊन पृथ्वीतलावर आले होते दुसऱ्या युगामध्ये, द्वापार युगामध्ये, तेव्हा त्याच्यामध्ये कालयवन नावाचा राक्षस त्या ठिकाणी कृष्ण यांना त्यांच्या म्हणजे ज्यावेळेस ते कृष्णांचं राज्य चालू होतं, राज्यावर धडक मारण्यासाठी आला होता. त्यावेळेस कृष्णांना माहिती होतं, म्हणजे देवांना माहिती होतं की आपल्या राज्यामध्ये आता कालयवनसोबत आपण युद्ध करू शकत नाहीत. तर त्यांनी असा प्लॅन बनवला की त्या ठिकाणी कालयवनला एका गुहेमध्ये घेऊन जाण्याचं ठरवलं आणि ज्या ठिकाणी हे महाराज लपले होते, मुचुकुंद महाराज झोपलेले होते, त्या ठिकाणी त्या महाराजांपर्यंत त्या कालयवनला घेऊन गेले. आणि ज्यावेळेस कृष्ण झोपला असं समजून त्या कालयवननं मुचुकुंद राजा यांना उठवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस त्यांनी डोळे उघडल्या उघडल्या कालयवन भस्म झाला. त्याच्यानंतर कृष्ण देवांनी दर्शन देऊन, विष्णूंना दर्शन देऊन त्या ठिकाणी त्यांना वरदान दिलं की नेमकं तुम्हाला काय व्हायचं आणि तुम्हाला काय पाहिजे. तर कृष्णाला मुचुकुंद राजा यांनी एकच वरदान मागितलं की मी जन्मोजन्मी तुमची भक्ती करावी असंच मला वरदान द्या. मग असं म्हणल्यानंतर त्यांना सांगितलं कृष्णानं की तुझ्या पुढल्या जन्मामध्ये जेव्हा तुझा जन्म होईल त्यावेळेस तुझा जन्म पुंडलिक म्हणून होईल. मग ह्याचा जन्म पुंडलिक म्हणून झाल्यानंतर मुचकुंद राजा याचा मग त्याची ज्यावेळेस जन्म होईल त्यावेळेस मी तुला दर्शन द्यायला नक्की येईल, अशा प्रकारची माहिती त्यांना दिली. मग त्याच्यानंतर काही काळानंतर त्यांना मुक्ती दिल्यानंतर त्याचा पुनर्जन्म झाला. पुनर्जन्म झाल्यानंतर त्यांची मनोभावे पुंडलिक सेवा करत असे. सेवा करत करत एका तीर्थस्थानावर गंगेच्या ठिकाणी पंढरपूरला बसला होता. पंढरपूरच्या तिथं बसल्यानंतर काही दिवसांना देवाला त्यांच्या वचनाची आठवण आली. मग त्यांनी